लाईफ पॉझिटिव्हच्या एका नवीन सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 5 तारखेला सोमवार होता आणि श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात 71 वर्षानंतर सोमवारी होते आहे आणि 71 वर्षानंतर श्रावणाचा पहिला दिवस सोमवार आलेला आहे आणि या वर्षी सोमवारांची संख्या 5 आहे आणि 5 सोमवारी आपण शिवाची विशेष उपासना करणार आहोत आणि शिवाला शिवमुठ वाहणार आहोत. लाईफ पॉझिटिव्हला ज्या कॉमेंट मिळाल्या, ज्या सूचना मिळाल्या त्यामध्ये शिवमुठाबद्दल माहिती सांगा अशी विनंती आल्यामुळे हा व्हिडिओ आपल्या समोर प्रस्तुत करण्यात येत आहे. शिवतत्व हे अत्यंत पवित्र तत्व आहे. कैलासपती भोलेनाथ शंकर जे सर्व विघ्नांना शम करतात असे शंकर, असे शुभंकर यांची उपासना कशी करावी प्रत्येक सोमवारी ते या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, ते समजून घ्या. उपोषितः शुचिर्भूत्वा सोमवारे जितेंद्रियः वैदिक लौकिकै मंत्रैर विधिवत पूजयेत शिवम. सोपा अर्थ आहे, संस्कृत इतकी सोपी भाषा कुठलीच नाही. उपोषित शब्द आहे, उपोषित म्हणजे उपोषण करून, म्हणजे अनशापोटी काही न खाता काही न पिता. दुसरी कंडिशन आहे शुचिर्भूत्वा, शुचिता पाळून, पावित्र्य पाळून. आता पावित्र्य कशाचं पाळायचं? शरीराचं पाळायचं, मनाचं पाळायचं, बुद्धीचं पाळायचं, आत्म्याचं पाळायचं. शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा याचं पावित्र्य पाळून सोमवासरे सोमवारी तिसरी कंडिशन काय आहे? जितेंद्रिय. आपल्या इंद्रियांवर पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, या पंच आणि पंच 10, या 10 इंद्रियांवर असणार 11वं मन आणि या 11व्या मनाच्या वर असलेली बुद्धी 12, या 12 इंद्रियांना जिंकून नियंत्रित ठेवून तुम्ही सोमवासरी शिवाची उपासना करा, पूजा करा. तीन गोष्टी सांगितल्या, उपोषित, शुचिर्भूत्वा, जितेंद्रिय. आता मंत्र कोणचे वापरायचे आहेत? दोन प्रकारचे मंत्र आहेत. एक वैदिक मंत्र आहेत आणि दुसरे पौराणिक मंत्र आहेत. आणि पौराणिक मंत्रासाठी, पौराणिक मंत्र हे थोडे सोपे आहेत, त्याला लौकिक मंत्र म्हटलेलं आहे. या ठिकाणी या श्लोकामध्ये त्या पौराणिक मंत्रांना लौकिक मंत्र असं म्हटलेलं आहे. या मंत्रामध्ये सांगितलेल्या विधीनुसार शिवाची पूजा करावी आणि शिवाला प्रसन्न करून घ्यावं. अकाल मृत्यूपासून स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करावं, म्हणून शिवाची उपासना अत्यंत महत्वाची आहे. आता सोमवारी जेवढे सोमवार असतील तेवढ्या प्रकारचे धान्य शिवाला वाहण्याची प्रथा आहे. त्याला शिवमूठ असं म्हणतात. काही पुस्तकांमध्ये त्याला शिवामूठ असं म्हटलेलं आहे. आता शिवमूठ वाहताना जो म्हणावयाचा मंत्र आहे तो मंत्र या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा मंत्र जर तुम्हाला म्हणायला कठीण वाटत असेल तर सोपा मराठीतला मंत्र खाली दिलेला आहे. शिवाला मुठ व्हायची आहे, तर कुठल्या कुठल्या धान्याची व्हायची ते आपण नंतर बघणार आहोत. परंतु ते धान्य ज्या सोमवारी जे धान्य शिवाला अर्पण करायचं आहे ते मुठीत घ्यायचं, मुठ बंद करायची आणि हा मंत्र म्हणायचा. या मंत्राने तुम्ही मुठीत घेतलेलं धान्य अभिमंत्रित होतं आणि ते अभिमंत्रित झालेलं धान्य शिवपिंडीवर व्हायचं असतं.
नमः शिवाय शांताय पंचवक्वाय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. अतिशय सुंदर मंत्र आहे. परत वाचतो. नमः शिवाय शांताय पंचवक्वाय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. हे शिव, हे शंकर, हे कैलासपते, तुला नमस्कार असो. तू पंचमुखी आहे आणि तू आपल्या गणांसह कैलासात नांदतो. तुला मी शिवमूठ अर्पण करतो आहे. महादेवा, माझी शिवमुठ स्वीकार कर आणि माझी इच्छा पूर्ण कर. हा मंत्र संस्कृतमध्ये असलेला मंत्र 3 वेळा म्हणा, मराठीतली विनंती 3 वेळा म्हणा आणि शिवाला शिवमूठ वाहा. परंतु धान्याचा सदुपयोग अत्यंत महत्वाचा आहे. जे 5 धान्य शिवाला व्हायचे आहे, जर 5 सोमवार आले तर ते व्हायचे कसे? तर अन्नाची नासाडी होऊ नये अशा पद्धतीने व्हायचे असतात. 5 दाणे वाहा, ठरलेल्या धान्याचे 5 दाणे वाहा आणि आपल्याला आपल्या आर्थिक ऐपतीनुसार जेवढं परवडेल तेवढं धान्य वाटीमध्ये, पेल्यामध्ये शिवाला दाखवा आणि ते गरजूंना दान करा. म्हणजे शिवपिंडीवर अतिरिक्त वाहिलेलं धान्य हे जर वाया जाणार नाही आणि ते धान्य शिवाच्या नावाने, मी शिव आहे, मी शिवाची उपासना करणार आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला शिवभक्त करणार आहे. शिवोहम शिवोहम शिवोहम. मी शिव आहे, मी शिवाची उपासना करतो आणि मी हे दिलेलं धान्य गरजूला, ज्या गरजूला देईल तोही शिवाचा उपासक हो. हा उदात्त हेतू मनात घ्यावा आणि शिवमूठ व्हावी अशी माझी विनंती आहे.
आता शिवमुठ म्हणजे काय आणि शिवमुठीमध्ये असणारे धान्य कोणचे त्याचा विचार करायला पाहिजे आणि तेच धान्य का व्हायचं याचाही वैज्ञानिक विचार करायला हवा. प्रत्येक सोमवारी वेगवेगळं धान्य नेमून दिलेलं आहे आणि ते शिवपिंडीवर वाहिल्या जातं. आधी शिवावर जलाभिषेक होतो, पंचामृताचा अभिषेक होतो, त्यानंतर शिवाला भस्म लावल्या जातं, त्यानंतर शिवावर बिल्वपत्र वाहिल्या जातं आणि त्यानंतर शिवमुठीची 5 दाणे आपण शिवपिंडावर व्हायचे असतात. आता आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये सगळं काही पूर्व नियोजित आहे आणि कार्य कारण भावयुक्त आहे. कोणत्या सोमवारी काय व्हायचं तेही ठरलेलं आहे. तांदूळ, तीळ, मूग, जवस हे 4, सामान्यतः 4 सोमवार येतात. तर तांदूळ, तीळ, मूग आणि जवस. आणि जर या वर्षी सोमवार हा सोमवारपासून श्रावण सुरू झालेला आहे आणि या वर्षी श्रावणाचे 5 सोमवार आहेत, त्यामुळे 5व्या सोमवारी सातू आपण अर्पण करायचा आहे. आता हे धान्य का निवडल्या गेलं हेही बघणं अत्यंत आवश्यक आहे. थोडंसं आरोग्यदृष्ट्या या धान्याची वैशिष्ट्ये कोणची आहेत ते आपण बघून घेऊया. प्रथम धान्य आहे तांदूळ. तांदूळामध्ये फायबर भरपूर आहे, प्रथिने भरपूर आहे, कुपोषणावर तांदळाचा उतारा चांगला आहे, तांदळाची पेज कुपोषणावर वापरल्या जाते, तांदळामध्ये लोह आहे, तांदळामध्ये मॅग्नीज आहे, तांदूळामध्ये ब जीवनसत्व आहे, तांदळामध्ये अ जीवनसत्व आहे. एवढी तांदळाची वैशिष्ट्ये आहे, म्हणून तांदूळ हे शंकराला वाहिल्या जाणार प्रथम धान्य आहे. दुसरं धान्य आहे ते म्हणजे तीळ. आता तीळ हे 3 प्रकारचे असतात. त्यातले पांढरे तीळ हे देवाला वाहिल्या जातात, काळे तीळ हे पितरांना वाहिले जातात.
आणि त्यामधला एक मधला जो असतो तो थोडासा लालसर रंगाचा तीळ असतो. तर तीन रंगाचे तीळ असतात. पांढरे तीळ आपण देवाला वाहतो, काळे तीळ आपण पितरांना वाहत असतो. हा एक फरक मध्ये लक्षात घ्या. तीळ हे एक तेल बीज आहे, ते पौष्टिक आहे, ते स्निग्ध आहे आणि तीळ आपल्या शरीरामध्ये निरोगी चरबी निर्माण करते. तिळाचं तेल हे चांगल्या प्रकारचं तेल आहे, ते अभ्यंगासाठी वापरल्या जातं. आणि तिळाचं तेल ज्याला आपलं वजन कमी करायचं आहे त्यांना तिळाचं तेल खाणं अधिक इष्ट आहे. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर तिळाचा वापर करायला हवा. संधिवातावर जर मात करायची असेल तर तिळाचा वापर करायला हवा. तिसरं धान्य आहे ते मूग, हिरवे मूग. हे मूग बी कॉम्प्लेक्सनी परिपूर्ण आहेत. त्यामध्ये फोलेट, थायमिन, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट्स एवढे द्रव्य आहेत जे आरोग्याला अतिशय उपकारक आहे. आणि म्हणून मूग आपण शिवाला वाहत असतो. चौथं धान्य आहे ते जवस. जवस हे धान्य पाषाण पूर्व युगापासून वापरल्या जाण्यात येणारं धान्य आहे. जवस खाल्ल्याने रक्तातील शर्करेचं प्रमाण नियंत्रणामध्ये येतं. जवस खाल्ल्याने अतिरिक्त वजन कमी होतं. जर स्त्रियांच्या शरीरामधील हार्मोनल इम्बॅलन्स निर्माण झाला असेल तर जवस खाण्याचा सल्ला देण्यात येतो. ज्यांना आपली त्वचा तजेलदार करायची आहे त्यांनी जवस खायला हवं.
आता पाचवं धान्य आहे ते सातू आहे. सातू हे अनेक धान्यांचं मिश्रण आहे. सातू हे शरीराचं तापमान नियंत्रित करतं. शरीरामध्ये नैसर्गिक थंडपणा आणण्यासाठी सातू मदत करतं आणि म्हणून सातूचं पीठ आपल्याकडे उष्ण भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये मिसळून किंवा दुधामध्ये मिसळून खाण्याची सवय आहे, परंपरा आहे. सातूमध्ये बी कॉम्प्लेक्स आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे. सांगण्याचा उद्देश असा की प्रत्येक धार्मिक परंपरेच्या मागे सनातनामध्ये काहीतरी वैज्ञानिक विचार केलेला आहे. त्यामुळे दर सोमवारी शिवाची उपासना करताना, शिवाची पूजा करताना, शिवमूठ वाहताना त्यामागचं शास्त्रीय तत्व समजून घेतलं तर अध्यात्मामध्ये विज्ञानाला समाविष्ट केल्यासारखं होईल आणि आपलं जीवन अधिक समृद्ध होईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण केलेल्या सूचनेप्रमाणे हा व्हिडिओ तातडीने तयार करण्यात आलेला आहे. आपल्या सूचना आणि कॉमेंट्स आम्हाला शिरसावंद्य आहेत आणि त्याची परिपूर्ती करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. लाईफ पॉझिटिव्हनी शिवावर याआधी शिवतत्वावर निर्माण केलेल्या व्हिडिओच्या लिंक्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण त्याच्यावर जाऊन, चॅनलला जाऊन या विषयावरचे जुने व्हिडिओ बघू शकतो. धन्यवाद.